तुमच्यासाठी अति महत्त्वपूर्ण विषयावरती व्हिडिओ घेऊन आलो आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाचे जो नववा हप्ता आहे मार्च महिन्याचा, तो काय केला की विद्यार्थ्यांच्या महिलांच्या खात्यांमध्ये काय केलं की पाठवण्याचे काम सुरू झालेलं आहे आणि खूप साऱ्या महिलांना ही मेसेज आलेले आहे त्यांचे. आता तुम्ही जर बघाल तर ही जी बातमी आहे ती तर तुम्ही बघू शकता की ज्या महिला आणि बालविकास मंत्री आहेत आदित्य तटकरे यांनी काय केलं की दिली होती. तुम्हाला मी दाखवतो की ही जी पैसे आहेत ते सात तारखे ते बारा तारखेपर्यंत, बघा लक्षात घ्या, बारा मार्च पर्यंत काय करणार की तुम्हाला भेटणार आहेत. तर आजही काही महिलांना काय केलं की पैसे आलेले आहेत. आज काय पंधराशे रुपयाचा मेसेज आलेला आहे, ते तुम्हाला मेसेज दाखवेल आणि समजून जाईल की तुम्हाला पैसे आले आहेत. तर खूप साऱ्या ठिकाणी जे आहेत ते काय केलं की मेसेज यायला सुरुवात झालेली आहेत, महिलांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत. आता तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट काय करतो की तो मेसेज जो आहे तो काय करेल की तुम्हाला दाखवेल, ज्याच्यामध्ये दोन्ही हप्ते काय करेल की तुम्हाला दिसून जातील. त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा आणि मार्च महिन्याचे असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले दिसतील तुम्हाला. आता तुम्हाला दिसतील इथे की बघा, हा जो आहे तो मेसेज आहे त्याचा फ्रायडेचा, म्हणजे तुम्हाला शुक्रवारचा मेसेज दिसेल. याच्यामध्ये पंधराशे रुपये काय केले की सात तारखेला जमा झालेले आहेत. आणि दुसरा जो मेसेज आहे तो आज आहे बारा तारखेला, जिथे काय केलं की पंधराशे रुपये अजून काय केलं की अकाउंटमध्ये क्रेडिट झालेले आहेत. तर हे अशा रीतीने हे दोन महिन्याचे त्यांना काय केले की पैसे जे काय केले की अकाउंटमध्ये जमा झालेली ही माहिती आहे. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि माहिती शेअर करा. धन्यवाद.